नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवरती आपण लहान मुलांना एक पूरक आहार म्हणून देता येतील असे सहा प्रकारचे वेगवेगळे cerelac पाहिलेले आहेत. हे सगळे cerelac बाळाच्या उत्तम वजनवाढीसाठी, रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी आणि लहान मुलांना एक परिपूर्ण आहार म्हणून देण्यासाठी खूप उपयुक्त आहेत. यासोबतच चॅनलवरती आपण बाळासाठी भरपूर सारे माहितीचे व्हिडिओ. आज आपण लहान मुलांसाठी कोणतेही कृत्रिम रंग, फ्लेवर किंवा चव नसणारे कृत्रिमरित्या नैसर्गिकरित्या घरी बनवलेलं मल्टीग्रेन cerelac बनवणार आहोत आणि सगळ्यात शेवटी हे cerelac भाजीच्या फ्लेवरमध्ये कसं बनवायचं याची रेसिपीही पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. व्हिडिओ आवडला तर नवनवीन पॅरेंटसोबत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मल्टीग्रेन cerelac बनवण्यासाठी मी वेगवेगळी धान्य घेते. त्यासाठी मी घेतलेली आहे अर्धी वाटी प्रमाणात गहू, ज्वारी, नाचणी, बाजरी आणि तांदूळ. तुमच्याकडे आणखीन तुमच्या परिसरात पिकणारी जर कोणती धान्य असतील तर ती तुम्ही घेऊ शकता. प्रमाण फिक्स तेच असावं असं काही नाहीये, वेगवेगळ्या प्रमाणातही तुम्ही घेऊ शकता. म्हणजे जर खूप थंडी असेल तर त्यावेळी तुम्ही नाचणी कमी प्रमाणात करून बाजरीचं प्रमाण वाढवू शकता किंवा बाळाला जर गहू पचत नसतील तर गव्हाचं प्रमाण कमी घेऊ शकता. असं जसं तुमच्या ॲडजस्टनुसार ते घेऊन स्वच्छ धुवून घ्या आणि ते सुकवून घ्या. धुवून आणि सुकवून घेतल्यामुळं त्याला जर काही पावडर लावलेले असतील किंवा काही केमिकल असतील, धूळ असेल तर ती स्वच्छ निघते आणि ते धुवून सुकल्यानंतर आपण ते थोडंसं भाजून घेऊया. भाजून घेतल्यामुळं या धान्यांना एक छान चव येते, व्यवस्थित ती धान्य दळली जातात. शिवाय हे cerelac जास्ती वेळ टिकायलाही मदत होते. त्यासोबतच भाजून घेतल्यामुळं हे cerelac पचायलाही हलकं होतं. त्यामुळे हे भाजून जर घेत असाल तर ते टिकतं व्यवस्थित, पचतं व्यवस्थित. त्यामुळे मंद गॅसवरती आपण हे सगळी धान्य भाजून घेऊया. हे वेगवेगळं धुवून परत भाजलं तरीही चालतं, परंतु एवढा त्रास वाढवण्यापेक्षा एकत्र धुवून एकत्र भाजलेलं कधीही उत्तम. तर मंद गॅसवरती हे भाजत आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा आणि थोडेसे धने घालून घेऊया. यामुळे जे लहान मुलांना गॅसेस होतात ते होत नाही, पचन सुधारायलाही मदत होतं. तर अशा पद्धतीचं cerelac तुम्ही मंद गॅसवरती भाजून झाल्यानंतर तुम्हाला हे धान्य थोडीशी फुगून आलेली दिसतात. मगाशी cerelac तयार कर भाजत असताना माझ्याकडून साबुदाणा घालायचा राहिला होता, त्यामुळे मी तो परत त्याच्यामध्ये भाजून घातला आहे, साधारण दोन चमचे साबुदाणा. आणि आता हे सगळे मिश्रण मी व्यवस्थित मिक्सरला बारीक करून गाळणीतून चा चाळणीतून चाळून घेत आहे. तर हे अशा पद्धतीचं cerelac तुम्ही तीन महिने हवाबंद डब्यामध्ये व्यवस्थित साठवून ठेवू शकता. त्यासोबतच हे cerelac जे आहे ते तुम्ही नऊ महिन्यापासूनच्या बाळाला देऊ शकता. आता आपण हे cerelac भाजीच्या फ्लेवरमध्ये कसं बनवायचं ते पाहूया. त्यासाठी मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. आता डाळ भाताचं जे आपलं कुकर असतं त्या कुकरमध्येच ह्या भाज्या मी शिजवून घेणार आहे आणि भाज्या व्यवस्थित शिजून झाल्यानंतर मिक्सरला थोडंसं पाणी घालून मी त्याची छान प्युरी तयार करून घेणार आहे. हे cerelac आपण घरी बनवत असल्यामुळं त्याच्यामध्ये कुठलेही कृत्रिम रंग, रसायनं किंवा ॲडेड फ्लेवर नाही आहेत, त्यामुळं हे अगदी लहान मुलांना देण्यासाठी सुरक्षित आहे. आता प्युरी तयार झाल्यानंतर आपण हे cerelac बनवायला घेऊया. त्यासाठी मी हे दोन चमचे cerelac घेतलेलं आहे, मिक्स फ्लेवरमधलं, मिक्स धान्यांचं. आणि आता आपण हे पाण्यामध्ये बनवूया. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे फॉर्म्युला मिल्कमध्ये बनवू शकता किंवा नऊ महिन्यानंतरच्या बाळासाठी तुम्ही हे गाईच्या दुधामध्ये देखील बनवून घेऊ शकता. पाच ते सात मिनिटांमध्ये हे व्यवस्थित शिजलं जातं. लहान मुलांना एक वर्षाच्या आतमध्ये मीठ किंवा साखर देऊ नये, तर त्यावेळी चव येण्यासाठी तुम्ही अशा वेगवेगळ्या फ्लेवरमधून हे cerelac बनवू शकता. याची पौष्टिकता आणखीन वाढण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट पावडर, तूप, फळांचे रस, मध, गूळ घालू शकता किंवा हे अशा पद्धतीचं भाजीचं cerelac बनवलं तरीही चालेल. cerelac शिजून झाल्यानंतर आपण जी शिजवलेल्या भाज्यांची प्युरी बनवली होती ती याच्यामध्ये घालून घेऊया. अगदी खमंग असा याला वास येतो आहे, भाज्यांची खूप छान चव उतरते, त्यामुळे याच्यामध्ये वेगळं मीठ किंवा साखर घालण्याची आवश्यकता पडत नाही. आता याच्यामध्ये थोडंसं तूप घालून तुम्ही हे बाळाला सर्व करू शकता. चवीला अगदी उत्तम लागतं, लहान मुलांना हे खूप आवडतं आणि शिवाय हे घरी बनवलेलं असल्यामुळं कुठलेही ॲडेड रंग किंवा प्रिझर्वेटिव्ह घातलेलं नाहीये याची आपल्याला खात्री आहे. स्वच्छता व्यवस्थित राखून आपण हे बनवलेलं आहे. शिवाय याच्यातून भरपूर सारे जीवनसत्व बाळाला मिळतात. एक परिपूर्ण आहार म्हणून तुम्ही असं cerelac लहान मुलांना देऊ शकता. लहान मुलांना cerelac बनवत असताना ते वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये कसं बनवायचं याबद्दलचाही व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. त्यासोबतच सहा प्रकारचे वेगवेगळे cerelac, नाचणीचं cerelac, डाळ तांदूळ cerelac, धान्यांचं cerelac, मोड आलेल्या कडधान्यांचं cerelac, ओट्स cerelac आणि मिक्स डाळींचं cerelac याचेही रेसिपीज आपण चॅनलवरती पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लहान बाळासाठी cerelac अशी एक लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून आपण हे सगळे व्हिडिओज पाहू शकतो. लहान मुलांना वेगवेगळे cerelac देताना ते अगदी झटपट तयार होतात. लहान मुलांचा एक पूरक आणि पौष्टिक आहार म्हणून आपण बाळांना ते देऊ शकतो.
Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पॅरेंट्ससोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता, वजन कसं वाढवावं, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, बाळंतिणीची काळजी कशी घ्यावी, लहान मुलांचा अभ्यास कसा असावा, लहान मुलांच्या आहाराच्या पौष्टिक अशा रेसिपीज, लहान मुलांचे खेळ कसे असावे, उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी याबद्दलचे भरपूर सारे सविस्तर माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती आपण पाहू शकता. त्यामुळे व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर.